आ आ आ पिलू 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 राग आहे गमध. रामकृष्ण हरिनाम गाऊ भजनी मुखाने. रामकृष्ण हरी या मंत्रावरती आमचं भजन आहे आणि तोच मंत्र घेऊन आम्ही पुढे चालणार आहोत. म्हणून म्हणतोय बघा, रामकृष्ण हरिनाम गाऊ भजनी मुखाने, नामा विना न तरणो पाय, नामा विना न तरणो पाय, नामा विना न तरणो पाय, सांगती पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय, सांगती पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय, सांगती पोथी पुराणे. रामकृष्ण हरिनाम गाऊ भजनी मुखाने, भजनी मुखाने.
रामकृष्ण हरिनाम गाऊ भजनी मुखाने.
नामा विना न तरणो पाय, सांगती पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय, सांगती
पोथी पुराणे. नामा विना तरणो पाय, सांगे पोथी पुराणे.
त्रेतायुगी श्रीराम जन्मले, त्रेतायुगी श्रीराम जन्मले.
त्रेतायुगी श्रीराम जन्मले, त्रेतायुगी श्रीराम जन्मले.
पांडवा सहाय्य कृष्णांनी केले, पांडवा सहाय्य कृष्णांनी केले.
पांडव सहाय कृष्णाने केले, पांडव सहाय कृष्णाने केले.
चार युग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता हे कलियुग. त्रेतायुगात श्रीराम आणि द्वापार युगात पांडवांना सहाय्य कुणी केलं तर श्रीकृष्णाने. म्हणून म्हणतोय, बोलण्यात वेळ नको घालवूया, बुवांना उद्या गजर द्यायचा आहे शेवटी. विषप्राशन शिव शंभूनी केले, विषप्राशन शिव शंभूनी केले.
विषप्राशन शिव शंभूनी केले, विषप्राशन शिव शंभूनी केले.
कंठी घेऊन निळकंठ झाले, कंठी घेऊन निळकंठ झाले.
कंठी घेऊन निळकंठ झाले, कंठी घेऊन निळकंठ झाले.
रक्षण करण्या धरतीचे घेतले ओंजळीने. समुद्र मंथनातून निघालेलं विष पृथ्वीवर टाकलं तर पृथ्वी जळून भस्मसात होणार, म्हणून शिवशंभूने आपल्या ओंजळीतून आपल्या कंठात धारण केलं.
म्हणून त्यांना नाव काय पडलं? नीळकंठ. आणि त्यांच्या अंगाची आग झाली, विष प्यायल्यानंतर अंगाची आग झाली, ती शांत कशाने झाली? अतिशीतल चंद्र मस्तकी आणला तरी थंड नाही झाली, मस्तकी गंगा आणली तरी थंड नाही झाली. शेवटी त्यांच्या मस्तकावर बेलपत्र वाहिलं आणि मुखात रामनामाचा जप. आता रामनाम म्हणजे काय? त्यावेळी प्रभू रामचंद्र नव्हते. रामनाम म्हणजे काय? आपल्या आत्मारामाचं त्यांनी चिंतन केलं आणि तेव्हा त्यांच्या अंगाचा दाह, अंगाची आग कमी झाली. म्हणून म्हणतो बघा, हरिनामात किती ताकद आहे. रक्षण करण्या धरतीचे घेतले ओंजळी रे, रक्षण करण्या धरतीचे घेतले ओंजळी रे,
नामा विना न तरणो पाय सांगती पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय सांगती पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय सांगती पोथी पुराणे.
संतांच्या मुखी नाम विठूचे, संतांच्या मुखी नाम विठूचे,
संतांच्या मुखी नाम विठूचे, संतांच्या मुखी नाम विठूचे.
हाकेला धावे हे प्रेम भक्तांचे, हाकेला धावे हे प्रेम भक्तांचे.
हाकेला धावे प्रेम भक्तांचे, हाकेला धावे प्रेम भक्तांचे.
संतांचे दाखले देऊ तेवढे कमी आहेत. बुवाने सांगितलं नामदेव महाराज, नामदेव महाराज लहान असताना काय झालं एक दिवस बघा, नामदेव महाराज लहान होते आणि त्यांचे वडील आणि आई एकत्र, आणि एक दिवस असा आला की ते रोज त्यांच्या इथं विठ्ठलाचं मंदिर होतं आणि विठ्ठलाला नैवेद्य दाखवायचे नामदेव महाराजांचे वडील. एक दिवस अशी वेळ आली की वडील कामानिमित्त बाहेर गेले आणि नामदेवाला नैवेद्य दाखवण्याची वेळ आली. आता छोटासा एवढासा तो बुवांचा मुलगा सुद्धा आज भजनात आलेला आहे. हो ना बुवा? एकदा जोरदार टाळ्या बुवांच्या मुलासाठी सुद्धा आणि बुवांसाठी वाजवा, कारण हे संस्कार आतापासून आपण दिले तरच होणार. तो एवढासा नामदेव आपले बाबा कामानिमित्त गेल्यानंतर नामदेव आला, नैवेद्याचं ताट घेतलं, विठ्ठलासमोर गेला, ताट ठेवलं आणि पाणी सोडलं विठ्ठलासमोर. विठ्ठलाला सांगतोय दगडाच्या मूर्तीला, विठ्ठला भगवंता नैवेद्य भक्षण करा. आता मला सांगा की दगडाची मूर्ती नैवेद्य भक्षण करणार कशी? परंतु तो नामदेव त्याला काही कळेना. तो म्हणतो, अरे रोज माझे बाबा तुला नैवेद्य देतात तेव्हा तू खातोस आणि आज मी आलोय म्हणून तू खात नाहीस काय? जर तू माझ्या हातचा हा नैवेद्य खाल्ला नाहीस तर तुझ्या पायावरती माझं डोकं आपटून मी स्वतःला संपवून टाकेन. एवढं म्हटल्याबरोबर त्या पांडुरंगाची करुणा भागली, त्या दगडी मूर्तीचा दुभंगली आणि त्याच्यातून साक्षात पांडुरंगाने दर्शन दिलं. रखुमाई आणि पांडुरंगाने दर्शन दिल्यानंतर त्या नैवेद्याचे 3 भाग केले. एक स्वतः विठ्ठलाने खाल्ला, एक रुक्मिणीने खाल्ला आणि एक त्या नामदेवाने खाल्ला. आता नैवेद्य दाखवून हा नामदेव ऐटीत घरात जातोय, आपल्या आईकडे रिकामं ताट देतोय. तेव्हा ती आई म्हणते, अरे ह्याच्यात जो नैवेद्य होता तो कुठे आहे? तेव्हा तो बोलतोय, नाही, नैवेद्य त्या विठ्ठलाने खाल्ला असं म्हटल्यानंतर त्याच्या आईने त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, इतकं मारलं. दुसऱ्या दिवशी बाबा आल्यानंतर सुद्धा सांगितलं, हो हा तुमचा छोटासा नामदेव आपल्याशी खोटं बोलतोय, स्वतःहून त्याने हा नैवेद्य खाल्ला आणि सांगतोय भगवंताने दगडी मूर्ती नैवेद्य खाणार कशी. तेव्हा त्या वडिलांनी देखील आता ह्याची परीक्षा घ्यायची कशी, तेव्हा त्या वडिलांनी काय केलं, त्या दिवशी पण त्याच्या हातात नैवेद्याचं ताट दिलं आणि सांगितलं, जा आज मला बघायचं आहे की तुझा हा विठ्ठल नैवेद्य खातो कसा. इतक्या वर्षी त्यांनी केलेली विठ्ठलाची पूजा आणि ह्या छोट्याशा नामदेवाची पूजा. हातात ताट घेतलं, ताट दिलं त्या नामदेवाच्या आणि स्वतः मात्र त्या खांबाच्या आड राहून दोघ जण बघतायत. हा नेहमीप्रमाणे नामदेव छोटासा गेला, ताट ठेवलं, पाणी सोडलं आणि म्हणतोय, भगवंता परमेश्वरा नैवेद्य भक्षण करा. भगवंत येणार कसा, दगडाची मूर्ती. परंतु काय सांगितलं, अरे मी आज खोटा ठरलोय, आज जर तू आला नाहीस ना तर मी आज तुझा हा भक्त खोटा ठरणार नाही, आज जर तू आलाच नाही तर तुझ्या पायावरती माझं डोकं आपटून मी स्वतःला संपवेन. असं सांगितल्याबरोबर मूर्ती दुभंगली, त्याच्यातून विठ्ठल रुक्मिणीने दर्शन दिलं. परत एकदा नैवेद्याचे 3 भाग केले, स्वतः एक विठ्ठलाने खाल्ला, एक रुक्मिणीने खाल्ला आणि एक नामदेवाने खाल्ला. आणि हे सगळं त्याचे आई वडील खांबा आडून बघत होते. हे बघितल्यानंतर त्या दोघांच्या डोळ्यातून अश्रू आले, त्यांना राहवलं नाही, जवळ आले, विठ्ठलाचे पाय धरले. विठ्ठलाचे पाय धरण्यापूर्वी त्यांनी त्या आपल्या मुलाचे पाय धरले का? आणि त्या मुलाला काय सांगितलं, अरे गेली कित्येक वर्ष आम्ही त्या भगवंताची पूजा करतोय, पण आज जे आमच्या हातून घडलं नाही ते आज तू आम्हाला करून दाखवलं. एवढी या भक्तीमध्ये ताकद आहे. म्हणून सांगतोय हे हरिनाम म्हणजे साधी गोष्ट नाहीये. बुवा नेहमी सांगतात की जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठली कृपा केली. उगाच नाही हे भजन पूजन कीर्तन आमच्या मुखातून काय येत आहे, परमेश्वर करून घेतोय, आम्ही फक्त निमित्त आहे. बाकी पैसे देताय म्हणून काय मोठा विषय नाही, पण आज चांगल्याला देखील बुवा आपल्याला पैसे मिळतात, याचा मला कुठेतरी आमच्या कोकणाचा अभिमान वाटतो. एकदा जोरदार टाळ्या आमच्या कोकणासाठी वाजवा. म्हणून म्हणतोय बघा, संतांच्या मुखी नाम विठूचे,
संतांच्या मुखी नाम विठूचे, संतांच्या मुखी नाम विठूचे,
हाकेला धावे हे प्रेम भक्ताचे,
हाकेला धावे प्रेम भक्ताचे, हाकेला धावे प्रेम भक्ताचे.
चरणी सार्थक झाले जन्माचे, चरणी सार्थक झाले जन्माचे,
चरणी सार्थक झाले जन्माचे, चरणी सार्थक झाले जन्माचे.
तल्लीन होती नाम घेती वाचे, तल्लीन होती नाम घेती वाचे.
तल्लीन होती नाम घेती वाचे, तल्लीन होती नाम घेती वाचे.
सर्वश्रेष्ठ संत जगती सांगती देव मुखाने, सर्वश्रेष्ठ संत जगती सांगती देव मुखाने,
नामा विना ना तरणो पाय
सांगती पोथी पुराणे,
नामा विना ना तरणो सांगे पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे.
संत वारसा पंचरत्न जपिती, संत वारसा पंचरत्न जपिती.
संत वारसा पंचरत्न जपिती, संत वारसा पंचरत्न जपिती.
शिष्य घडवून दिली पताका हाती, शिष्य घडवून दिली पताका हाती.
शिष्य घडून दिली पताका हाती, शिष्य घडून दिली पताका.
संतांचा वारसा पंचरत्न चालवतात आणि आज आमच्या पंचरत्नांचे अनेक शिष्य आमच्या संपूर्ण महाराष्ट्रात आहेत आणि त्यांची पताका, त्याने दिलेला वारसा कुठेतरी आम्ही चालवण्याचा प्रयत्न आज करतोय. म्हणून म्हणतोय बघा, कदम पांचाळ पाटील पर, कदम पांचाळ पाटील परब गाती, कदम पांचाळ पाटील परब गाती.
कदम पांचाळ पाटील परब गाती, कदम पांचाळ पाटील परब गाती.
भजन गाऊन अभिमानी, भजन गाऊन अभिमानी ना होती, भजन गाऊन अभिमानी ना होती.
भजन गाऊन अभिमानी न होती.
इतक्या वर्षे त्यांनी भजन केलं, पण कधी या भजनात त्यांनी अभिमान आणला नाही. म्हणून काय म्हणतोय की कदम पांचाळ पाटील, कदम पांचाळ पाटील परब गाती.
कदम पांचाळ पाटील परब गाती, कदम पांचाळ पाटील परब गाती.
भजन गाऊन अभिमानी ना होती, भजन गाऊन अभिमानी ना होती.
भजन गाऊन अभिमानी न होती, भजन गाऊन अभिमानी न होती.
संतोष लीन तयाच्या चरणी भक्ती भावाने, संतोष लीन तयाच्या चरणी भक्ती भावाने.
नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे.
रामकृष्ण हरी नाम
गाऊ भजनी मुखाने, रामकृष्ण हरी नाम गाऊ भजनी मुखाने.
नामा विना न तरणो पाय, नामा विना न तरणो पाय,
नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे.
ना ना
नामा विना न तरणो पाय सांगे
ना
नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे. नामा विना न तरणो पाय सांगे पोथी पुराणे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.